काय मस्त फुल आलंय बघा आपल्या ह्या जास्वंदाच्या रोपाला. नवीन रोप आहे, आणखीन लावायचे. माती आणलेली दाखवली ती कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला, पण म्हटलं चला आज फुल उमललंच आहे ह्याचं. आणताना त्या दिवशी एक होतं फुल आणि आज हे फुल आलेलं आहे. खूप भारी फुल आहे बघा हे, इतकं भारी वाटतंय समोरून हा कलर बघायला. अगदी ज्योतिबाच्या गुलालासारखा हा रंग आहे आणि वेगवेगळ्या रंगाच्या जास्वंद खूप मस्त वाटते बघा. कालच्या व्लॉगमध्ये एकच फुल दाखवलं तुम्ही तुम्हाला, आज दुसरं पण फुल उमललं इथलं या देशी गुलाबाचं. आणि बघा हा आपला एंट्रन्स, इथून उंबऱ्यापासून दरवाजा उघडला की हे झाड समोर दिसतं, खूप छान वाटतं सकाळ सकाळी. ब्लॉगच्या सुरुवातीलाच सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे गार्डनमधील काही फुलं तर मी तुम्हाला दाखवून घेतलीत. फुलं दाखवून झाल्यानंतर राहिलेली घरातली सगळी कामं आवरून घेतली आणि ताटातलं जेवण बघून तुम्हाला समजलंच असेल की आज जेवणात काय काय बनवले. परंतु ही वांग्याची रेसिपी, भरल्या वांग्याची रेसिपी खूप वेळा शेअर केली म्हणून काही शेअर केली नाही तुमच्यासोबत आज. आणि लेकीला आवडते म्हणून मस्त अशी मिठाची रस्सा भाजी शेवग्याची शेंग केली होती आणि थोडंसं तोंडी लावण्यासाठी सोया चंक्स आणि फरसाण घेतला होता. आणि कालच्या व्लॉगमध्ये आणि आत्तासुद्धा तुम्ही सुरुवातीला ब्ल बघितलंच की रोपं आणली आहेत मी, आणि तेच रोपं लावण्यासाठी इथं शेजारीच म्हणजे ग जनावरांचा गोटा आहे, तर तिथून शेणखत आणण्यासाठी गेले. सकाळीच मी त्यांना विचारलं होतं की मला झाडं लावण्यासाठी एक बादली शेणखत हवे, तर मी ते घेऊन जाऊ का? तर तो दादा बोलला होता हो घेऊन जावा, म्हणून मग शेणखत न्यायला आलो होतो दिदू आणि मी इथं. आत्ता आपल्याला जवळजवळ चार गुलाबाची आणि एक जास्वंदाचं असं मिळून पाच रोपं लावायचेत आणि त्याच्यासाठी मी इथं एक बादली शेणखत घेण्यासाठी आले. ह्यातला सगळा शेणखत वापरणार नाही, निम्माच शेणखत वापरणार आहे. आणि मी कुंडीत रोपं लावत असताना कोणकोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये मिक्स करते हे तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यामुळं कुंडीतली रोपं छान येतात. बघा बऱ्याच जणांना जमिनीत रोपं लावण्यासाठी जागा नसते, मग त्यांचा प्रॉब्लेम काय होतो की कुंडीत झाडं लावत असताना जे मिश्रण आहे मातीचं ते व्यवस्थित नाही ना बनवलं तर दगडासारखा घट्ट असा त्या मातीचा गोळा होतो आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित काही रोपं येत नाहीत आणि आली तर त्यांना फुलं व्यवस्थित प्रकारे येत नाहीत. शेणखत मस्त असं घेऊन आले आणि इथं हा जो तुम्हाला एका साईडला माझ्या टब दिसतोय ना, तो टब भरून काळी माती होती, त्याच्यामध्ये अर्धी बादली शेणखत टाकून घेतले. आणि आत्ता बघा झूम करून तुम्हाला दिदो दाखवतीये ना, ते आहे कोकोपीट. आणि आत्ता जे ओतले ते आहे तांदळाचं वगैरे साल नसतं का किंवा गव्हाचं वगैरे साल नसतं का, जे आपल्याला कुठल्या गोष्टी पॅकिंग करून वगैरे येताना, चिनी मातीच्या वस्तू वगैरे पॅकिंग करून येताना ते येतं, तर ते तांदळाचं किंवा गव्हाचं साल तुमच्याकडे नसेल आणि कोकोपीट असेल तरीही चालून जातं. मग आता इथं आपल्याला ह्या चारही गोष्टी मस्त अशा एकत्र करून घ्यायच्यात. कोकोपीटनं काय होतं आणि शेणखतामुळं सगळ्या गोष्टी ज्या झाडाला खाद्य गरजेचं असतं ते भेटतं आणि कोकोपीटमुळं आपली जी माती आहे ना एकदम भुसभुशीत राहते आणि मातीतला ओलावा टिकवून राहण्यासाठी सुद्धा आपल्याला कोकोपीटमुळं मदत होते. आता ह्या सगळ्या एवढ्या गोष्टी का करायच्या, तर झाडांना सगळे पोषक तत्वही मिळतात. तसंच झाडांनाही त्यांचं खाद्य दिल्याशिवाय त्या झाडांना मस्त अशा नवीन फांद्या येत नाहीत, कळ्या येत नाहीत. त्यामुळं कुंडीत लावताना झाडं जास्त अशी केअर घ्यायची. एकदा तुम्ही सॉईल मिक्सचर म्हणजे मातीचं मिश्रण चांगलं तयार केलं ना तर कमीत कमी तुम्हाला सहा महिने तरी याला दुसऱ्या कुठल्या गोष्टी काही खाद्य द्यावं लागत नाही. म्हणजे इतर काय तुम्हाला जे फर्टिलायझर वगैरे कुठलंही काही वापरता येत नाही. तुम्ही सहा महिन्यानंतर थोडंसं शेणखत, चहापत्ती, वरची माती उकरून टाकली ना त्या झाडांना तरी पण ती झाडं छानरित्या येतात. तुम्ही ही झाडे लावत नसाल तर आता हा सीझन म्हणजे पावसाळ्याचा सीझन हा झाडं लावण्यासाठी एक नंबर सीझन असतो. आणि या सीझनमध्ये लावलेली झाडं आहेत ना ते पावसाचं पाणी मिळाल्यामुळं त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असं ऑक्सिजन आणि नायट्रोजन असतो, त्यामुळं झाडांची वा वाढसुद्धा मस्त होते आणि ज मुळ्यासुद्धा मस्त वाढतात आणि ती झाडं लवकर चिटकलीही जातात. त्यामुळं तुम्ही तुम्हाला गार्डनबद्दल आवड नसेल तर मी सांगते म्हणून दोन झाडं आणा आणि ती लावून बघा. आता बघा ही जी कुंडी समोर तुम्हाला सुरुवातीला दाखवली ही बारा इंचाची कुंडी आहे आणि त्या कुंडीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंडीतली झाडं लावत असताना त्या कुंडीला होल हवेत. होल नसतील तर तुम्ही त्याला होल करून घ्या अगोदर त्या कुंडीला. आता मी आणलेल्या कुंडीला अगोदरच होल होते, तर बऱ्याच वेळेस काय होतं ह्या होलमधून बरीच माती वाहून जाते. कुंडीतली माती वाहून जाऊ नये म्हणून आपण सुरुवातीला काय करायचं, होल झाकण्यापुरता एखादा कापड कपडा जो आहे तो त्या कुंडीच्या बुडाशी ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडीशी खडी किंवा वाळू असं टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून पावसाचं किंवा आपण घातलेलं पाणी जरी जास्त झालं तर ते वाहून गेलं पाहिजे. जो काही गुलाब तुम्ही मी पिशवीतून काढलेला बघितला तर त्याची बुडाची जी थोडीशी लाल माती होती ना ती थोडीशी काढून घेतली. जास्तही झाडांची मुळांची हलवा हलव करायची नाही, मुळा तुटणार नाही त्याची काळजी घ्यायची. आणि मस्त असं जे आपल्या मातीचं मिश्रण तयार केले ते कुंडीत टाकून मस्त असं ते झाड लावून घेतलं. आणि आत्ता तुम्हाला दिसत असेल, तुम्ही म्हणाल हे काळं पाणी कसलं आहे, तर हे जे औषध बनवले सुरुवातीला एक बादली पाणी घेतले मी आणि त्याच्यामध्ये तुम्ही जवळच्या कुठल्याही औषधाच्या दुकानात गेला आणि मुळी वाढण्याचं औषध द्या म्हटला ना तर तुम्हाला ते औषध इझिली मिळून जाईल. तर एक बादली पाण्यासाठी पोहे खाण्याचा अर्धा चमचा इतकं हे मुळी वाढण्याचं मी औषध टाकले सुरुवातीला, जेणेकरून ह्या झाडाच्या मुळ्या मस्त अशा म्हणजे वाढल्या जातील. नवीन मुळ्या लवकर आल्यामुळं झाडही छानरित्या चिटकलं जाईल आणि जेवढ्या मुळ्यांची खाली वाढ होईल तितकं मस्त रीतीनं वरती आपलं झाड फुटलं जातं आणि छान छान फुलाची झाडं असतील तर कळ्यासुद्धा येतात. मस्त अशी बघा ही सगळी झाडं लावून झाली आणि नेहमी झाडं लावून झाल्यानंतर झाडांना पाणी भरपूर घालून घ्यायचं. आणि मग आजची झाडाच्या संदर्भात सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.